अनपेक्षित. चहा नाश्ता झाल्यावर दारावरची बेल वाजली. किचन ओटा आवरत असलेल्या मीराताईंनी सकाळी सकाळी कोण आलं असेल असा विचार करत दार उघडलं. आत येऊ का मीराताई? दारात नटूनथटून आलेल्या सेकंड फ्लोअरच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या गीतांजली वहिनी आल्या होत्या. अहो, या ना आत, त्यात विचारायचं काय? बसा, मी एका मिनिटात चहा बनवते. मीराताई, मी बसत नाही. अजिबात वेळ नाही मला. अजून वरच्या फ्लोअरच्या सगळे घरं व्हायची आहेत. अहो, परवाच प्रियाचं लग्न झालं ना, तर आज संध्याकाळी महिमा हॉटेलमध्ये रिसेप्शन ठेवलंय. सगळ्यांनी नक्की यायचं हं. एक मिनिट तरी बसा, साखर ठेवते हातावर. गीतांजली वहिनी नाकातील नथ आणि साडी नीट करत खुर्चीवर बसल्या. गीतांजली वहिनी, तुम्ही खरंच सरप्राईज दिलं आम्हाला. तुम्ही प्रियासाठी स्थळ बघताय हे पण आम्हाला कुणाला माहिती नव्हतं आणि 8 दिवसात लग्नही जमलं आणि आज रिसेप्शन. अभिनंदन हो. अहो, काय सांगायचं, महिनाभरापूर्वीच वधूवर संस्थेत प्रियाचं नाव नोंदवलं. 15 दिवसापूर्वीच मुलाची पसंती आली आणि साखरपुडा न करता डायरेक्ट लग्न करायचं ठरलं. गीतांजली वहिनींचा उत्साह ओसांडून वाहत होता. खूपच छान आहेत, वहिनी मनापासून कौतुक करत होत्या. मुलगा USला असतो ना. त्याला महिना अखेरपर्यंत परत जायचं होतं आणि काय सांगू, पाहुणे इतक्या मोठ्या मनाचे आहेत, आम्हाला स्पष्टच सांगितलं, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं लग्न होईल. देण्याघेण्याचा काही प्रॉब्लेमच नाही. परमेश्वराने आम्हाला भरपूर दिलंय. नशीबवान आहात. हातात साखर ठेवता ठेवता मीराताईंनी पुन्हा एकदा गीतांजली वहिनींचं कौतुक केलं. आणि मीरा वहिनी, मुख्य सांगायचंच राहिलं, येताना कोणतंही गिफ्ट आणायचं नाही. आम्ही दोघं फॅमिली मिळून ठरवलं आहे, गिफ्ट द्यायची नाही आणि घ्यायचीही नाही. फक्त वधूवरांना आशीर्वाद द्या. छान जेवण, गाठीभेटी आणि गप्पाटप्पा. एवढं बोलून गीतांजली वहिनी उठल्या आणि पुन्हा एकदा नक्की यायचं हं अशी आठवण करून देऊन बाहेर पडल्या. मीराताईंनी दरवाजा बंद केला आणि काहीशा अस्वस्थ, बैचेन होऊन त्या सोफ्यावर येऊन बसल्या. त्याला कारणही तसंच होतं. मागच्या वर्षापासून त्यांनी आणि मधुकररावांनी आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी स्थळ बघायला सुरुवात केली होती. शिवाजी शिक्षण संस्थेत मराठीचे प्राध्यापक असलेल्या मधुकररावांनी स्वातीच्या वडिलांनी मागच्या 3 वर्षात काटकसर करून आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नासाठी 2-3 तोळे सोनं घेऊन ठेवले होते आणि बँकेत थोडेफार पैसेही जमा करून ठेवले होते. पण लग्न काही अजून जमलंच नव्हतं. मधुकरराव कुलधर्म, कुलाचार, परंपरा यांना मानणारे असले तरी ते प्रागतिक, सुधारवादी मताचे होते. समाजातल्या चुकीच्या प्रथा, चालीरीतींना विरोधात ते नेहमीच आग्रही असायचे. अगदी स्वतःच्या लग्नात मीराताईंचे वडील त्या काळातील प्रसिद्धीप्रमाणे आपण होऊन हुंडा देण्यास तयार असताना देखील त्यांनी तो नाकारला होता आणि दोघांची ऐपत असतानाही साध्या वैदिक पद्धतीने विवाह केला होता. आणि एकुलती एक मुलगी असल्याने स्वातीचं लग्न जरी ते हौसेने करून देणार होते तरी मुलाकडच्यांनी काही मागणी केली, अटी घातल्या की त्यांची चिडचिड होत असे.
त्यामुळेच दोन चांगल्या स्थळांना त्यांनीच नकार दिला होता. एक इंजिनियर मुलाने चारचाकी देण्याची अट घातली होती, तर एका डॉक्टर असलेल्या मुलाच्या वडिलांनी चक्क शिक्षणाचा खर्च देण्याची मागणी केली होती. आणि 3 महिन्यांपूर्वीच सचिनचं स्थळ आलं तेव्हा लग्न ठरवताना पुन्हा तीच परिस्थिती. तोच पेचप्रसंग उभा राहिला होता. सचिनचं स्थळ एका नामांकित विवाह संस्थेकडून आलं होतं. पुण्यात स्वतःचा फ्लॅट, भरगच्च पगाराची नोकरी आणि दिसायला रुबाबदार असलेला सचिन स्वातीला आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडला होता. आणि विशेष म्हणजे त्याच्यापेक्षाही दिसायला डाव्या असलेल्या पण स्मार्ट दिसणाऱ्या स्वातीला त्याने पाहताक्षणी पसंत केलं होतं. आजकालच्या पद्धतीप्रमाणे दोघांना एकमेकांच्या स्वभावाची, आवडीनिवडीची माहिती व्हावी म्हणून 8 दिवस एकत्र फिरण्याची, सहवासाची संमती देण्यात आली होती. आणि त्या 8 दिवसाच्या सहवासात सचिनला स्वाती आणखीनच आवडायला लागली होती. आणि त्याने लवकरात लवकर स्वातीशी लग्न करण्याचा आपल्या आईवडिलांमागे तगादा लावला होता. हॅलो मधुकरराव, सचिनने आपली फायनल पसंती दिली आहे आणि मला वाटतं तुम्हा सगळ्यांना तो पसंत आहेच. एक काम करूया, या रविवारी आमच्याकडे जेवायला या आणि त्या दिवशी त्याच्या लग्नाचीही आपण ठरवून टाकू. सचिनच्या बाबांचा फोन आला होता. सगळ्यांची जेवणं झाली आणि अजून औपचारिक बोलणं सुरू होत आहे तोपर्यंत खास बोलचाली करण्यासाठी साताराहून आलेल्या सचिनच्या मामाने 7 तोळे सोनं, मानपान आणि दोन्ही अंगाने लग्न करून देण्याची मागणी केली होती. आणि अशी मागणी होताच मधुकरराव अस्वस्थ झाले होते. त्यांना जे नको होतं तेच सुरुवात झाली होती. मामा, खरं सांगू का, मी लग्नात अशा देण्याघेण्याची चर्चा करण्याच्या विरोधातच आहे. पण आपल्या दोन्ही कुटुंबाला शोभेल आणि तुम्ही कोणी नाराज होणार नाही असं लग्न होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. मधुकररावांनी स्पष्टच सांगितलं. आणि शेवटी कमीत कमी 5 तोळे सोन्यासाठी मामा अडून बसले होते. मधुकरराव आपल्या म्हणण्यावर कायम होते आणि बैठक मोडण्याच्या स्थितीला आली होती. पण मीराताईंना कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलीला पसंत असलेले इतकं चांगलं स्थळ घालवण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी 2 दिवसात निरोप देतो असं सांगून ती मीटिंग संपवली होती. अहो, प्रत्येक वेळी असा आडमुठेपणा करून कसं चालेल? काही गोष्टी समाजात चालत असलेल्या रीतिरिवाजांनुसार करायच्या असतात आणि त्यांनी रीतीला अनुसरूनच मागणी केलीये. नाहीतरी आपण हौसेने आपल्या मुलीला देण्यासाठी 3 तोळे सोनं जमा केलं आहे आणि सासूबाईंनी नातीला लग्नात देण्यासाठी सोन्याचे 2 गोट माझ्याकडे देऊन ठेवलेले पण आहेत. घरी आल्यावर दुसऱ्या दिवशीही मीराताईंची वादावादी सुरू झाली. हे बघ, मधुकररावांनी शांतपणे उत्तर दिलं, आपल्या मुलीला काय द्यायचं आहे काय नाही तो आपला प्रश्न आहे आणि आपण हौसेने देणार पण आहोत, पण ते प्रेमापोटी. पण जिथे व्यावहारिक देण्याघेण्यावरून अडवणूक केली जाते तिथे मी माझी मुलगी मुळीच देणार नाही. लग्न म्हणजे फक्त व्यवहार नाही.
दोन कुटुंब आणि त्यांची मुलं प्रेमाच्या ऋणानुबंधाच्या नात्याने कायमचे एकत्र जोडले जाण्याचा, गुंफले जाण्याचा तो पवित्र सोहळा आहे. आणि अटी आणि शर्ती ठेवून जेव्हा त्याची सुरुवात केली जाते तेव्हा तो पवित्र सोहळा न राहता व्यवहार होतो. आणि मनासारखं मिळालं नाही की पुढे आयुष्यभर त्यांचे चटके आणि टोमणे त्या मुलीला सहन करावे लागतात. तो विषय तिथेच थांबला होता. आणि कोणताही निरोप न देता इतकं चांगलं स्थळ हातचं गेलं. हळूहळू करत मीराताईंनी त्या दिवसापासून मौनव्रत पत्करलं होतं. घरातल्या कोणत्याही विषयावर मधुकररावांशी मनमोकळेपणाने बोलणाऱ्या त्या पावलोपावली काळजी घेणाऱ्या मीराताईंच्या चेहऱ्यावरील प्रसन्न हास्य मावळलं होतं. त्या आता कोणाशीही कामापुरता, गरजेपुरताच बोलायला लागल्या होत्या. घरात एखाद्या फुलपाखराप्रमाणे वावरणारी स्वाती आता दिवसभर मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसायला लागली होती. सचिनबरोबर लग्न मोडून 3 महिने होत आले होते आणि आज सकाळी आलेल्या गीतांजली वहिनींच्या रिसेप्शनच्या आमंत्रणावरून तर मीराताई जास्तच अस्वस्थ झाल्या होत्या. डोकं काही जड झालं होतं. रोजचा स्वयंपाक पण त्यांनी स्वातीला करायला सांगितला आणि बरं वाटत नाही असं सांगून त्या न जेवताच बेडरूममध्ये जाऊन झोपल्या होत्या. 5 वाजता नेहमीप्रमाणे मधुकरराव कॉलेजला आले. पण आल्याबरोबरच 5 मिनिटात चहा घेऊन येणाऱ्या मीराताई अजून समोर आल्या नव्हत्या आणि सकाळी गीतांजली वहिनी आमंत्रण देऊन गेल्यापासून त्या झोपल्या आहेत हे स्वातीने सांगितल्याबरोबर मीराताईंच्या अस्वस्थतेचं, बरं न वाटण्याचं कारण त्यांच्या लक्षात आलं होतं. घरातल्या बदललेल्या वातावरणाचा ताण आता त्यांनाही असह्य व्हायला लागला होता. मधुकररावांनी आपली सॅक बाजूला ठेवली आणि ते बेडरूममध्ये गेले. बेडच्या कडेवर बसत त्यांनी झोपलेल्या मीराताईंचा हात हातात घेतला. मीरा, मागच्या 2 महिन्यांपासून मी तुला बघतोय. तू सांगितलं नाहीस तरी मला माहिती आहे तुला काय होतंय ते. माझ्यावर तुम्ही दोघंही नाराज आहात हे मला जाणवत आहे. ठीक आहे, मी सचिनच्या स्थळासाठी माझा आग्रह सोडतो. उद्या तू सचिनच्या आईला कळवून टाक, आपल्याला त्यांच्या अटी मान्य आहेत म्हणून. तुमच्या दोघींच्या आनंदापेक्षा, सुखापेक्षा माझी तत्त्वं, माझा आग्रह फार महत्त्वाचा नाहीये. मीराताईंना आता गहिवरून आलं. त्यांनी मधुकररावांच्या डोळ्यात जमा झालेलं पाणी हळुवारपणे पुसलं. अहो, जाऊ द्या. तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ. जे झालं ते झालं. यापेक्षा चांगला मुलगा मिळेल आपल्या स्वातीला. मधुकरराव काही बोलणार इतक्यात दारावरची बेल वाजली. मधुकररावांनी जाऊन दरवाजा उघडला. समोर सचिन उभा होता. मधुकररावांना तर धक्काच बसला. सचिन तू? ये ना आत. सचिनने आत येऊन खांद्यावरची सॅक काढली आणि तो सोफ्यावर बसला. अंकल, तुम्हाला आधी न कळवता आलोय, सॉरी. पण इकडे एका कामासाठी आलो होतो आणि मला तुमच्याशी पर्सनली बोलायचं पण होतं. डिस्टर्ब नाही ना केलं? सचिन एका दमात बोलून गेला. अरे नाही, आरामात बोल. स्वातीने आणलेल्या पाण्याचा ग्लास त्याच्या हातात देत मधुकरराव म्हणाले.
आपल्या त्या मीटिंगच्या दिवशी कंपनीच्या महत्त्वाच्या कामामुळे मला अचानक कंपनीत जावं लागलं होतं. जे झालं ते मला नंतर कळलं आणि मला शॉकच बसला. खरं तर आईबाबांनी मामाला देण्याघेण्यावरून फार ताणायचं नाही, हे लग्न जमवायचं आहे असं सांगून ठेवलं होतं. पण मामाच्या ते लक्षातच आलं नाही आणि सगळीच गडबड झाली. तुमचा निरोप आला नाही त्यामुळे मी पण स्वातीला फोन केला होता आणि तिने मला तुमचं म्हणणं डिटेल सांगितलं. अंकल, तुम्हाला जसं वाटतं तसं माझे आई-बाबा नाहीयेत. खरं तर मीटिंग करायचाही आमचा विचार नव्हता आणि एंगेजमेंट कधी करायची याबद्दल बाबा डायरेक्ट तुमच्याशी बोलणार होते. पण मामा आमच्या कुटुंबात वयाने मोठा असल्याने आमच्याकडे प्रत्येक महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आम्ही त्याला बोलवत असतो आणि ते सुरुवात करत असतात. असो, जे झालं ते झालं. मी आई-बाबांशी बोललोय आणि तुमची पसंती असेल तर उद्याच एंगेजमेंट करायची आमची तयारी आहे. लग्न वैदिक पद्धतीने घरच्या घरी करायचं आणि रिसेप्शनचा खर्च दोघांनी मिळून करायचा. मानापानाचा तर प्रश्नच नाही. अर्थात तुम्हाला मान्य असेल तर. क्षणभर मधुकरराव गोंधळून गेले होते. थोड्याच वेळापूर्वी मीराताईंना मामांनी जी मागणी केली होती ते देण्याचं अनिच्छेने का होईना कबूल केलं होतं आणि अचानक सचिन समोर येऊन त्याने त्याच्या मनावरचं ओझं कमी केलं होतं. सचिनचा आवाज ऐकून मीराताई बाहेर येऊन बसल्या होत्या. सचिन, माझा प्रॉब्लेम स्वातीने तुला सांगितलाच आहे. पण ते आता जाऊ दे. अरे, स्वाती माझी एकुलती एक मुलगी आहे. तिचं लग्न हौसेने करायचं नाही तर मग कुणाचं करायचं? No problem. मी तुझ्या बाबांना आत्ताच एंगेजमेंटबद्दल फोन करून त्यांना जो मानसिक त्रास झाला त्याबद्दल सॉरी म्हणतोय. पण मामांची आणि आई-बाबांची नसली तरी माझी एक अट आहे आणि ती पूर्ण झाली तरच हे लग्न होईल. आणि अट म्हटल्यावर मधुकररावांच्या चेहऱ्यावरचा आनंदच मावळला आणि ते प्रश्नार्थक नजरेने सचिनकडे बघू लागले. समोरच बसलेल्या मीराताई पण कावऱ्या बावऱ्या होऊन गेल्या होत्या. टेन्शन घेऊ नका. माझी एवढीच इच्छा आहे की स्वातीच्या लग्नासाठी तुम्ही जे पैसे साठवले आहेत त्यात माझेही तेवढेच पैसे घालून गृहलक्ष्मी या समाजातील गरीब आणि विधवा मुलींच्या विवाहासाठी कार्य करणाऱ्या संस्थेला द्यावेत. आणि आपल्या त्या पैशातून एखाद्या गरीब मुलीचा संसार उभा राहावा, बस एवढंच. सचिनच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. मधुकररावांच्या आणि मीराताईंच्या डोळ्यात आता आनंदाश्रूंनी गर्दी केली होती. मधुकररावांनी बोटाने आपले डबडबलेले डोळे पुसले. सचिनजवळ जाऊन दोन्ही हातांनी त्यांनी त्याला कवेत घेतलं आणि त्याच्या कानात हळूच पुटपुटले, सचिन, तू माझा जावई नाही, मुलगा आहेस बेटा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.